अवैध दारू वाहतूक उधळली, 1 कोटी 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख श्री योगेश कुमार यांनी दिलेल्या सूचनानुसार जिल्ह्यात अवैध व्यवसायाचे उच्चाटन करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून कारवाई सुरू आहे. त्या अंतर्गत दिनांक 28 सप्टेंबर रोजी मोठी कारवाई करून गोवा बनावटीच्या दारूची मोठी खेप जप्त करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आयशर ट्रक MH 18 BA 8511 मध्ये गोवा बनावटीची दारू घेऊन रत्नागिरीकडून कोल्हापूरच्या दिशेने येत असल्याची खात्री झाली. त्यानुसार शाहुवाडी पोलीस ठाणे हद्दीत वारुळ गावाजवळ सापळा रचून ट्रक थांबवण्यात आला. चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली याला ताब्यात घेऊन ट्रकची तपासणी केली असता पोलांड प्राईड कंपनीची विदेशी दारूचे तब्बल 1380 बॉक्स आढळले. सदर दारूची किंमत 1,04,56,032 रुपये एवढी असून ट्रक व इतर साहित्य मिळून एकूण रक्कम रुपये 1,16,61,032 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशीत ट्रक हा प्रल्हाद लिंबा धनगर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याचा मालकीचा असल्याचे समोर आले. त्यामुळे आरोपी संतोष पेटकर व ट्रक मालक प्रल्हाद धनगर यांच्या विरुद्ध शाहुवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ व अमर वासुदेव यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या कारवाईमुळे जिल्ह्यातील दारूबंदी मोहिमेला मोठे यश मिळाले असून पुढील तपास शाहुवाडी पोलीस ठाणे करत आहेत. MS 51 news करिता सुभान फकीर.